चला तर आज आपण करूया अंड्याची भुर्जी. त्यासाठी मी हे सहा अंडी घेतलेले आहेत. बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, टमाटर, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता हे सर्व बारीक चिरून घेतलेलं आहे. मी कढईमध्ये तेल गरम करून घेते, त्याच्यामध्ये अर्धा चम्मच जिरं मोहरी टाकते आणि मस्तपैकी कांदा परतून घेते. कांदा थोडासा भाजल्यावर त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची, कढीपत्ता टाकूया. आता त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टमाटर पण टाकायचं आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ, लाल मिरची पावडर, हळद टाकूया. आपण मिरची पण टाकलेली आहे, पण थोडीशी लाल मिरची पावडरसुद्धा टाकायची, त्याने कलर छान येतो. थोडीशी कोथिंबीर टाकायची. हे सर्व छानपैकी परतून घ्यायचं. आता मी एका भांड्यामध्ये सहा अंडी फोडून घेतली होती, ती मी टाकते आणि मस्तपैकी हलवून घ्यायचं. एकदम हे सुक्कं होस तोपर्यंत हलवत राहायचं. अंड्याची भुर्जी एकदम फडफडीत छान होते, त्यामुळे एकसारखं हलवत राहायचं. मोठमोठ्या गाठी होऊन द्यायच्या नाहीत. ही झाली आपली अंड्याची भुर्जी तयार. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.